मला असं वाटतं का सगळ्या समाजाला नेतृत्व दिलं पाहिजे आणि पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे ते वंशज आहे तर त्यांना आत... का बरं मुख्यमंत्री करू नये मुख्यमंत्री आता माझं असं मत आहे पहिले का मी या अधिवेशनामध्ये या विषयावर बोलताना मला असं वाटलं का आठ मराठे मुख्यमंत्री झाल्यावर मराठ्यांना आरक्षण मागावं लागतं आणि मग अशा अवस्थेमध्ये सगळ्या समाजाला नेतृत्व द्यायला काय हरकत आहे सगळ्याला दिलं पाहिजे ना माळी आसन तेली असन धनगर बांधव असेल आदिवासी असेल सगळ्यांना जाऊ द्या ना तिथपर्यंत काय सरकारमध्ये म्हणजे काय मी काय काय का बोलावं प्रत्येक शब्द कसा बोलावा असं थोडं बंधन थोडे असते का हे आम्हाला मन की बात आहे प्रकाश आंबेडकर मुख्यमंत्री झाले तर राज्यात शांतता निर्माण होईल असं तुम्ही म्हणाले शांतता निर्माण झाली नाही शांतता मला असं वाटत सगळ्या समाज बांधवाला जर त्याच्यात घेतलं तर ते, ते कळेल आणि सगळ्यांना समाधान पण होईल त्याच्यानं शांत होईल साहेब आम्ही शांततेचा आवाहन केलं मला असं वाटतं का जरांगे साहेबांनी व्यक्तिगत कोणावर टीका टिप्पणी करू नये एकेरी भाषेत बोलू नये कारण ते बोलले म्हणजे समाजानं बोललं असं होतं म्हणून तेवढी जर शांतता ठेवली एवढ्या शांततेत एवढी मोठी ताकद त्यांच्यामध्ये आहे तर अशा वेळेस आक्रमक व्हायची गरज नाही आणि कोणाला एकी एकेरी भाषेत बोलू नये कोणा काय बोललं ते जाऊ द्या कोणाची चूक आहे ते जाऊ द्या पण मला असं वाटतं का आपल्यापेक्षा वयानं मोठे असणारे त्यांच्या सोबत आपण एकेरी भाषेत बोलू नये आणि तो विषय सोडून मुख्य आपण आरक्षणावर लक्ष राजकारण करणाऱ्यांना पेटवलं पाहिजे हे कुठं आहे गाणे आहे तुम्ही सांगा कित्येक आता मला ते येऊन नाही राहिलं शेतकऱ्याच्या संदर्भातलं गाणं आहे उठा शेतकऱ्यांनो पेटू रान हे काही तुम्ही सांगा हे चा तर कवीनं त्याचा मोठा चांगला उल्लेख केलेला आहे तर मला माझं असं म्हणणं आहे का कुठलाही महापुरुष एका जाती मर्यादेपुरता जातीपुरता मर्यादित नसतं धर्मापुरता मर्यादित नसतं तो सगळ्याच जातीचा असतं ते सांगण्याचा मी प्रयत्न केला आणि महापुरुषाच्या नावानं जर कोणी आग लावत असेल तर ते चुकीचं आहे त्याला पेटवलंच पाहिजे ना महाराष्ट्रातील सर्व जाती धर्म जाती धर्माचे लोक मराठी मी नाही आज हे तुम्ही हेच तर चुकीचं करताय महात्मा ज्योतिबा फुलेनं म्हटलंय आणि हे माझ्यावर पुस्तक आहे नंतर भीमराव रामजी आंबेडकर यांचं चारित्र खंड दहा मध्ये मी सांगितलं मी एकही गोष्ट बघायला पुऱ्या बोललो नाही महात्माजी फुले आणि बाबासाहेब आंबेडकर हे पूजनीय आहे सगळीसाठी आणि त्यांनीच म्हटलं आहे म्हणजे त्यांच्या पोहाळ्यात पोहाळे म्हटले आहे त्यांनी आणि मग इतकं स्पष्ट मराठा हे एका जातीचं नाव नाही मराठा म्हणजे अठरा पगड जातीतला या मुलखाचं नाव आहे ते अभिमानानं घेत घेतलं जातं प्रत्येक जण असं म्हणतंय की मराठे लढले म्हणजे एका जातीच्या लोकांनी लढले अठरा पगड जातीचे लोक लढले आहे महाराष्ट्रासाठी आणि म्हणून आम्ही असं म्हणणं आहे का मराठा हा एका जातीचा विषय असू शकत नाही मराठा हा सामुजिक शब्द आहे तो सगळ्यांसाठी वापरलेला आहे इव्हन बाबासाहेबांना म्हटलेलं आहे त्यांच्या खंडामध्ये का बाबासाहेब मराठे आहे ते भगव्या झेंड्याचे तिखट त्यांच्या आवडी म्हणजे तिखट त्यांच्याबद्दल अभिमान आहे असं मी नाही म्हणत हो मी म्हटलं असतं तर आक्षेप करा म्हणजे हे सरकारनं पुस्तक छापलं आहे सरकारनं हे मान्य केलं आहे त्याच्यानं गैर तर काही होय हाय नाही जे स्पष्ट बोललोय का मराठा असल हा तुम्ही तुम्हाला माहीत असेल का मराठा हा शब्द एका जातीपुरता मर्यादित आहे आणि मग तो सगळ्याला लागू आहे मराठा म्हणजे सगळेच तेली माळी कुंभी धनगर बांधव असेल मल्हाराव होळकरच्या खाली पुतळ्या वगैरे मराठा सरदार म्हणजे त्याचं वर्णन जर आपण एका जातीपुरतं करत असेल तर चुकीचं होईल ते इतर समाजावर अन्याय होईल बाबासाहेबांना बाबासाहेबांनी शरीरात दिली दिली नाही बाबासाहेब तुम्ही पण वाचलाय तो का म्हणजे ते वाचन आणि परिस्थिती आज राज्यात बऱ्यापैकी मला वाटतं जाती जातीवर हे जे काही आता, आता, आता आरक्षण भेटन काही उन सगळं चांगलं होईल पण आज जाती जातीमध्ये जे भेद आहे जे वैरस्त म्हणजे वैर वाढत आहे ते मला वाटतं खूपच म्हणजे अतिशय शरमनाक आहे अतिशय वाईट आहे भीती वाटतं कधी कधी का ह्या गोष्टी मीडियानं सुद्धा मला वाटतं त्याचं तारतम्य आम्ही नेत्यानं ठेवलं पाहिजे मीडियानं पण ठेवलं पाहिजे आणि जाती जातीत तणाव जर झालं तर उद्या युवकांच्या हाती पुस्तकाच्या पुस्तकाच्याऐवजी तलवारी आल्या टेंबे आले, आले तर मग मात्र अजून शेकडो वर्ष मरावं लागेल पहिलेच अडचणीत असणारा समाज सगळा समाज तो पुन्हा अडचणीत येऊ नये एवढंच अपेक्षा आहे कॅबिनेटमध्ये कॅबिनेटमध्ये कुठे दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये मला माहित नाही तेव्हा म्हणजे मी सभागृहात असल्यामुळे बातम्या नाही वाचल्या आणि आता ते आखरी त्यांना केंद्रात त्यांना असं वाटेल इथं न्याय भेटत नाही तर तिकडे जाऊ सभागृहात सभागृहात नाही झाले पाहिजे म्हणजे आखरी भगतसिंगानं हा प्रयत्न एकदा केला होता देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि आता हा प्रयत्न त्यांनी कदाचित के केला असेल तर मला असं वाटते चुकीच्या अखेर त्याची भावना आहे कॅबिनेटमध्ये मांडीला मांडी लावून शेजारी बसतात मात्र घरं कशी जाळली जातात हे कळत नाही शेजारी बसून शेजारी अर्थमंत्री मुन, बसलेले असतात मात्र ओबीसीना पैसे मिळत नाही निधी मिळत नाही अशी तुम्ही टीका केलेली आहे हे मला असं वाटते का मी भुजबळ साहेबांचा त्यांना मानतोय आणि ते माझ्यापेक्षा वयस्कर पण आहे राजकारणात ते मोठे आहे मला असं वाटतं का हा विषय कॅबिनेटचा आहे आणि ते कॅबिनेट मंत्री असताना धनगर बांधवासाठी कमी निधी भेटत असेल किंवा ओबीसी बांधवासाठी त्यांची लढाई वाईट आहे असं म्हणत नाही मी बिलकुल म्हणायचं नाही आहे पण असं म्हणायचं आहे की बाबा तुम्ही कॅबिनेटमध्ये असताना हा विषय तिथं अधिक ताणून वेळ पडला तर ते कॅबिनेट चौफेर हालून टाकली पाहिजे हे विषय एखाद्या कॅबिनेट मंत्री जसं एखादा सत्तेतला आमदार म्हणतोय का आम्हाला निधी भेटत नाही आणि तेव्हा उपभ तुम्ही प्रश्न करता सरकार तर तुमचीच आहे आता कॅबिनेट मंत्री असताना मला वाटतं हा निधी वाढवून घेतला पाहिजे त्यांचं काही प्रमाणात जे काही त्यांनी म्हटलं का ओबीसीला जो कोठा कमी येतं तो वाढवलाच पाहिजे ते काही दुमत नाहीच आहे पण मला असं वाटतं हे विषय जे आहे हे, हे कॅबिनेट पुरतं तिथं मांडण्याचे आहे असं वाटतं तोडफोड करायची जी भाषा आहे ती कॅबिनेटची आहे ती सामान्य जनतेची नाही असं देखील तुम्ही हे कॅबिनेटची भाषा आहे मला असं वाटतं का काही गोष्टी जे आपण पाहतोय काही गोष्टीमध्ये जो काही विषय आता तुम्ही ते कॅबिनेट मंत्री असताना घर का पेटत राहिली कशी पेटली आखरी ही जबाबदारी तर सरकारची आहे ना घरं नाही पेटायला पाहिजे यंत्रणा लावली पाहिजे खुप एजन्सी काय करतं आपली अगर ही जबाबदारी सरकारनं स्वीकारावीच पाहिजे सरकारवर प्रश्नचिन्ह बिलकुल न करायचं काय तर सगळं माझं असं म्हणणं आहे का जे खरं आहे ते खरं आहे पेटायला नको होती आपली यंत्रणा उभी राहिल्या पाहिजे होती आणि यंत्रणा उभी राहिली असती तर घर पेटली नसती आणि आज जे काही वाईट वा, वातावरण होते ते झालं नसतं